नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
नववर्षाच्या निमित्तानं पंढरपूर, शिर्डी, तुळजापूर, कोल्हापूरसह राज्यातील तीर्थक्षेत्र भाविकांनी गजबजले. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस. सध्या सर्वत्र उत्साहाचे आणि आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. सरत्या वर्षाला निरोप देताना 2025 या नववर्षाचं स्वागत मंगलमय स्वरूपात व्हावे या निमित्तानं राज्यातील सर्वच प्रमुख तीर्थक्षेत्र भाविकांनी गजबजले. राज्यातील प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक असणाऱ्या पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, शिर्डी साईबाबा संस्थान, कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, श्री सिद्धिविनायक मंदिर, गणपतीपुळे मंदिर या ठिकाणी भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. नववर्षानिमित्त राज्यातील प्रमुख मंदिरांमध्ये आकर्षक सजावट करण्यात आली आहे. हे वर्ष सर्वांना सुख, समाधान, भरभराटीचे आणि निरोगी असावं अशी प्रार्थना सर्व भाविकांकडून केली जाते.